तुषार राठोड सुद्धा बोलतील त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण भाजपला विजय नमस्कार जय जय हिंद यानंतर या, या लोहा आणि कंधारच्या निवडणुकीसाठी शहराच्या विकासासाठी ते संकल्प पत्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी प्रकाशित करण्यात येत आहे संबंध आपल्या जनतेसाठी आपण एक वचननामा देतोय त्या वचनपूर्तीचा वचननामा या ठिकाणी आपण देत आहोत आणि त्या संकल्प पत्राचं विमोचन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब संघर्ष कन्या रणराजनी पंकजताई मुंडे खासदार लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब डॉक्टर अजितजी गोपछडे माननीय संजयजी कौडगे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अमरनाथ रजोरकर डॉक्टर संतुकरावजी हंबरडे साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते या, या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे यानंतर या सभेचा समारोप आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या आतुरतेने मोठ्या हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्या संबोधनाला आपण ज्यांना ऐकण्याची आतुरता आहे असे आपले सन्माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी अशी विनंती करतो कि भारत मता की त्यांनी आपण या विशाल जनसभेला संबोधित करावं भारत माता की अरे जोरात आवाज भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि या नगरपालिकेच्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आपले भूमिपुत्र माननीय अशोकराव जी आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा वारसा समर्थपणे चालवणाऱ्या राज्याच्या पर्यावरण मंत्री सौ पंकजाताई मुंडे खासदार अजितजी गोपछडे सन्माननीय आमदार डॉक्टर तुषार राठोडजी राजेश पवारजी जितेश अंतापुरकरजी डॉक्टर संतोखराव हंबर्डे संजयजी कोडगे अमरनाथजी राजूरकर किशोरजी देशमुख देविदासजी एकनाथ एकनाथजी पवार लोह्याचे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी कंधारचे आपले उमेदवार गंगाप्रसाद यन्नावार श्री सचिन साठे ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना पूर्ण पाठिंबा दिला ते शिवा संघटनेचे राज्याचे प्रमुख श्री मनोहरराव धोंडे डॉक्टर माधव पाटील उच्चेकर श्री कल्याण सूर्यवंशी चित्रलेखाताई गोरे चंद्रसेन पाटील सावकर बिडवई बालाजी पंडागळे लक्ष्मणराव थक्करवाड विजयजी धोंडगे माणिकराव लोहगावे बाळू भाऊ खोमणे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की कंधार या नगरपालिकांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे कालच सव्वीस नोव्हेंबर झाली सव्वीस नोव्हेंबर म्हणजे आपल्या संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते स्वीकारलं ते भारताला अर्पित केलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासन ते संविधान आपल्याला लागू झालं हा संविधान हे आपलं संविधान आणि या संविधान दिवस याकरता महत्वाचा आहे की आज जी निवडणुकीची प्रक्रिया आपण करतोय ज्या लोकशाहीमध्ये आपण जपतोय ज्या लोकशाहीने आपल्याला मताचा अधिकार दिला तो अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपल्याला मिळालेला आहे आणि या संविधानाने देशा या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून समता आणली या देशामध्ये टाटा आणि बिर्लालाही एकाच मताचा अधिकार ठेवला आणि गरीबातल्या गरीब, गरीब माणसालाही एकाच मताचा अधिकार ठेवला आणि या लोकशाहीमध्ये सर्वांना समानतेवर आणण्याचं काम या लोकशाहीच्या माध्यमात झालं एक काळ असा होता या देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा राणीच्या पोटी जन्माला येणारा देशामध्ये राज्य करायचा पण भारताच्या संविधानाने सांगितलं देशाचा राजा हा राणीच्या पोटातून पैदा होणार नाही तो मतांच्या पेटीतून पैदा होईल जनता ज्याला निवडून देईल तोच या ठिकाणी राज्य करेल आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे देशाची लोकसभा राज्याची विधानसभा तशीच आपल्या शहराची नगरपालिका नगर परिषद नगरपंचायत ही तेवढीच महत्वाची आहे आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर अनेक वर्ष आपल्या देशांमध्ये आपल्या देशामध्ये सरकार आली सरकार गेली पण कोणत्याही सरकारने शहरांकडे लक्ष दिलं नाही आपण नेहमी असं समजायचो आणि ते योग्यही आहे की भारत गावांमध्ये राहतो आणि म्हणून गावांकडे लक्ष दिलं पाहिजे पण गावांकडे लक्ष दिलं पाहिजे याचा अर्थ शहरांकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असं नाही वर्षानुवर्ष आपण शहरांकडे दुर्लक्ष केलं आणि परिणाम काय झाला अन्न निवारा शिक्षण आरोग्य रोजगारा करता सामान्य माणूस शहरामध्ये आला पण शहराचं नियोजन नसल्यामुळे त्याला राहायला जागा नव्हती अतिक्रमण झाली झोपडपट्ट्या बसल्या त्याच्याकरता पिण्याचं पाणी नाही त्या ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था नाही सगळीकडे गटारीचा पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे नाल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या नाल्यात वाहणाऱ्या त्या मैल्यामुळे टास्ट झाले आहेत रोग झाले आहेत त्यातनं आपली जमीन जा�� खराब होताना आपल्याला पाहायला मिळते प्रदूषण वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे घनकचऱ्याच्या थप्प्याच्या थप्प्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात कारण सरकारने कधी शहरांचं नियोजन केलं नाही पण दोन हजार चौदा साली या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजींचं राज्य आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं गाव तर महत्वाचं आहेच पण शहरही तेवढंच महत्वाचं आहे देशाचा जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो शिक्षण आरोग्य रोजगार याची निर्मिती शहरांमध्ये होते त्यामुळे लोक शहरात राहतात त्या शहरात राहणाऱ्या लोकांना मूलभूत सोयी दिल्या पाहिजे ही पण सरकारचीच जबाबदारी आहे आणि म्हणून या देशात पहिल्यांदा लाखो कोटी रुपये शहर विकासाकरता माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी उपलब्ध करून दिले वेगवेगळ्या वे योजना आणल्या अटल अमृत सारखी योजना आणली या अटल अमृत योजनेतन एकट्या महाराष्ट्राला मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिले आज महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राची साडेसहा कोटी जनता चाळीस हजार गावांमध्ये राहते आणि तेवढीच साडेसहा कोटी जनता लोहा कंधार सारख्या चारशे शहरांमध्ये राहते या चारशे शहरांमध्ये मूलभूत सोयी करणं गरजेचं आहे आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज वेगवेगळे मिशन आपण सुरू केलेले आहेत प्रत्येक शहरामध्ये मुबलक पिण्याचं पाणी आलं पाहिजे त्याकरता पिण्याच्या पाण्याच्या योजना आपण तयार करतो शेकडो कोटी रुपये त्याच्याकरता आपण देतो प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटाराची योजना असली पाहिजे आमचा जो महिला आहे तो नालीतलं नाही भुयारी गटारातनं गेला पाहिजे आणि तो आमच्या नदी नाल्यांमध्ये ना आमच्या तलावांमध्ये ना नाही तर त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे त्यातलं खत तयार झालं पाहिजे त्यातलं पाणी स्वच्छ झालं पाहिजे आणि फक्त स्वच्छ पाणी हे नदी नाल्यांमध्ये केलं पाहिजे या करता एसटीपीच्या योजना या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातनं आणि आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातनं आम्ही सुरू केल्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे कचरा जो आहे त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे त्यातनं कोळशासारखे पॅलेट तयार झाले पाहिजे आज बघू शकता जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त नगरपालिकांमध्ये आता घनकचऱ्यापासनं त्या ठिकाणी पॅलेट तयार होत आहेत घनकचऱ्याचा निसरा आपण त्या ठिकाणी करतो दिवाबत्तीची सोय त्या ठिकाणी उद्यानं खेळाची मैदानं चांगले रस्ते त्या ठिकाणी दवाखाने या सगळ्या गोष्टी चांगली शाळा या सगळ्या गोष्टी करता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात निधी हा उपलब्ध करून दिला आणि आता आपली शहर ही बदलायला लागली आहे आणि म्हणून ही निवडणूक केवळ आम्हाला एखाद्या नगरपालिकेवर भाजपचा झेंडा लावायचा आहे पुरतं मर्यादित नाही एखाद्या नगरपालिकेवर आमचे नगराध्यक्ष बसवायचे आहेत एवढ्याकरता मर्यादित नाही तर आमच्याकडे एक विकासाचं विजन आहे एक आमच्याकडे विकासाचे ब्ल्यू प्रिंट आहे शहर कसं परिवर्तित होऊ शकतं या संदर्भातला आराखडा आहे तो आराखडा आम्हाला लोहा कंधारमध्ये आणायचा आहे तो आराखडा एकेका नगरपालिकेमध्ये आम्हाला आणायचा आहे आणि त्याकरता त्या ठिकाणी आपली सत्ता असणं आवश्यक आहे कारण या आराखड्याला अनुरूप अशा प्रकारचे लोक जर या ठिकाणी राहिले तर परिवर्तन होणार आहे तर त्या ठिकाणी आम्ही किती पैसा दिला पण तो पैसा मध्येच उरून गेला तर त्या ठिकाणी विकास होऊ शकणार नाही पण आमच्या विचाराची या ठिकाणी जर आमचे लोक असले तरते प्रकारे प्रकारे तर ते योग्य प्रकारे काम करतायत की नाही आम्ही लक्ष ठेवू आणि आमचे नगराध्यक्ष कुठे चुकले तर त्या ठिकाणी अशोकराव आहेत मी आहे आम्ही यांचं काम देखील धरू शकतो आणि यांना सांगू देखील शकतो की या ठिकाणी आपल्याला असं काम करता येणार नाही जनतेने विश्वास दाखवला आहे जनतेच्या विश्वासाला आपल्याला पात्रच व्हावं लागेल अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आणि म्हणून बंधू भगिनी आज आपण बघा इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळी कामं आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत मी त्या कामांचा आराखडा आपल्यासमोर ठेवणार नाही पण भविष्याचं स्वप्न मात्र आपल्यासमोर ठेवू इच्छितो की जे भविष्य आपल्या येणाऱ्या पिढ्यांकरता एक उत्तम अशा प्रकारचं भविष्य घडवायचं आहे मोदीजींनी सांगितलं आपल्या राज्यामध्ये देखील आता प्रत्येक शहरामध्ये आपण अतिक्रमण नियमित करणं सुरू केलेलं आहे लोकांनी त्या ठिकाणी झोपड्या बांधल्या काही अतिक्रमण झाली आहेत त्यांना त्यांच्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा द्यायला आपण सुरुवात केली आहे कारण मोदीजींनी सांगितलंय कोणीही बेघर राहू नये आणि कोणीही झोपडीत राहू नये झोपडीमध्ये राहणारा किंवा जो बेघर असेल त्याला अडीच लाख रुपये देऊन त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेचं घर हे देण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून आपण सुरू केलेलं आहे आणि माझ्या लोहा कंधारमध्ये देखील त्या ठिकाणी आमचे जे गरीब लोक राहतात त्यांचंही स्वप्नातलं स्वतःच घर हे आपल्याला येत्या काळामध्ये आहे बंधू भगिनी नो आम्ही केवळ वचन देणारे बोलणारे लोक नाही हो। आम्ही जे बोलतो ते करून दाखवणारे लोक आपण बघा मागच्या काळामध्ये ज्यावेळी विधान हा वर्गीकरण करणार करा आहे अंतिम टप्प्यात आहे काळजी करणार राहते राहू राहते त्याच प्रश्न बरोबर आहे प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे मग आपण करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनीं या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे काही काळजी करू नका त्यांचा प्रश्न चढवला बंधू भगिनीं आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या, या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले आणि बघा तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे आमचे विरोधक म्हणायचे आता यांचे एवढे आमदार निवडून आले आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि माझ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही आणि आता केवळ लाडकी बहीण योजनेपुरतं मर्यादित राहायचं नाही आहे आपल्याला आता लखपती दिदीचा कार्यक्रम राबवायचा आहे या ठिकाणीवंशी आपल्याला आणि गंगा जी आपल्याला दोघांनाही सांगतो ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे पण निवडून आल्यानंतर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचं काम हे तुमच्यावर आम्ही सोपवून जातो तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या लाडच्या बहिणींना लखपती निर्णय घेतला तोही आज आपला चाललेला आहे जे काही आपण निर्णय करतो त्याच्यापासून कधीच मागे आपण हटत नाही आपल्याला माहिती आहे आपण प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातन मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेतल्यानंतर काही लोक आमच्याकडे आले म्हणाले साहेब चांगला निर्णय आजारावर तुम्ही उपचार करताय पण तेराशे आजार पुरेसे नाही आहेत अनेक आजार असे आहेत की जे तुमच्या यादीत नाही त्याचं ऑपरेशन आम्हाला करावं लागलं तर लाखो रुपये आम्हाला खर्च करावे लागतात गरीब मध्यम वर्गीयाने ते पैसे आणायचे कुठलं आम्ही नव्याने पूर्ण रिसर्च केला आणि रिसर्च करून आता तेराशे नाही चोवीसशे हजारांकरता तुम्हाला मोफत इलाज हा राज्य सरकारच्या माध्यमात निर्णय आम्ही घेतला आणि एवढंच नाही तर नऊ हजार असे आहेत की ज्याच्याकरता पाच लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी खर्च येतो अशा नऊ हजारांकरता पंधरा लाख वीस लाख पस्तीस लाखापर्यंतचा खर्च हा राज्याच्या सरकारने करायचं आम्ही ठरवलं कुठलाही आमचा गरीब हा त्या ठिकाणी उपचाराविना राहणार नाही हा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आज जनसमर्थन घेत आहे या नांदेड जिल्ह्यामध्ये मग त्या ठिकाणी शहर आज आमचे आमदार डॉक्टर राठोड या ठिकाणी आहेत मुखेल शहराचा हद्दवाडीचा प्रस्ताव आहे नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर डॉक्टर तुषार राठोड काळजी करू नका तुमचा हद्दवाडीचा प्रश्न असो एकशे आठ कोटीचा भूमिगत गटार योजनेचा प्रश्न असो तुमचा एमआयडीसी चा प्रश्न असो हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी या देवाभावची आहे ती निश्चितपणे आपण सोडवून देणार आहे आणि राजेश पवार करू नका धर्माबाद आणि उमरी मध्ये तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते ते देण्याचं काम या राज्य सरकारच्या माध्यमातन सगळा विकास करण्याचं काम हे आपण करू आणि आज मी आपल्या लोहा आणि कंधारच्या या संपूर्ण जनतेला या ठिकाणी विनंती करतो लोह्यामध्ये गजानन सूर्यवंशीजी आणि कंधारला गंगा प्रसाद तुम्ही निवडून द्या दोन तारखेला कमळाचं बटन दाबून कमळाची चिंता तुम्ही करा पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद